नाट्यरसिक बंधू आणि भगिनींनो, चलो पळसगाव पिपरडा, चलो पळसगाव पिपरडा, चलो पळसगाव पिपरडा. खास शंकर पटानिमित्त मौजा पळसगाव पिपरडा येथे बघायला विसरू नका. नवनिर्मित रंगतरंग नाट्य कलाकृती पळसगाव पिपरडा यांच्या सौजन्याने चंद्रभागा प्रस्तुत शिवम थिएटर्स नागभीड वडसा निर्मित. निर्माती सौ ममता गोगले, लेखक दिग्दर्शक गीतकार संगीतकार मिस्टर युवराज गोंगले. एका सत्य घटनेवर आधारित संपूर्ण झाडीपट्टीत गाजत असलेलं तीन अंकी मराठी नाटक संगीत बाजारी विकलेली नार अर्थात भाड्याची बायको. बाजारी विकलेली नार अर्थात भाड्याची बायको.
हे मानवी मनाला जडला आजार, मांडला बाजार विठ्ठला. बाजारी विकली गाणार विठ्ठला. बाजारी विकली गाणार विठ्ठला विठ्ठला. विठ्ठल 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 विठ्ठल.
संपूर्ण झाडीपट्टीत गाजत असलेलं एका सत्य घटनेवर आधारित संगीत बाजारी विकलेली नार अर्थात भाड्याची बायको या नाटकाचा नाट्यप्रयोग दिनांक अठ्ठावीस मार्च दोन हजार पंचवीस रोज शुक्रवारला रात्री ठीक साडे दहा वाजता सोनेकर बंधू यांच्या स्वतःच्या रंगमंचकावर बंद शामियानात सादर होत आहे. तेव्हा अवश्य बघा आणि आस्वाद घ्या. मध्य प्रदेशात बायकांचा बाजार भरवून बायकांना विकणाऱ्या आणि विकत घेणाऱ्या सत्य घटनेवर आधारित संपूर्ण झाडीपट्टीत गाजत असलेलं तीन अंकी मराठी नाटक संगीत बाजारी विकलेली नार अर्थात भाड्याची बायको. बाजारी विकलेली नार अर्थात भाड्याची बायको.
जवापासून पाहिलं तुले जीव झाला बावरा, करशील का तू मले सांग तुझा नवरा. मले तू मले तू मले तू आवडते सव, मले तू आवडते सव, मले तू आवडते सव, मले तू आवडते सव.
संपूर्ण झाडीपट्टीत गाजत असलेलं एका सत्य घटनेवर आधारित संगीत बाजारी विकलेली नार अर्थात भाड्याची बायको या नाटकातील कलावंत आहेत ममता गोंगले, युवराज गोंगले, प्रणय देवगडे, दिलीप लेनगुरे, चारुदत्त झाडे, D N Raja, Dilkhush Kunghadkar, Vijay Watkar, Miss Ritu, Miss मेघना, मिस पल्लवी, मंगेश जांभोडे आणि प्रशांत खडसे या कसलेल्या नटसंचात बघायला विसरू नका. मध्य प्रदेशात बायकांचा बाजार भरवून बायकांना विकणाऱ्या आणि विकत घेणाऱ्या सत्य घटनेवर आधारित तीन अंकी मराठी नाटक संगीत बाजारी विकलेली नार अर्थात भाड्याची बायको. बाजारी विकलेली नार अर्थात भाड्याची बायको.
यान मामाची पोरगी पटवलन, यान मामाची पोरगी पटवलन, यान मामाची पोरगी पटवलन. ही कोरी कोरी टपोर डोरी दिसाले भुरी पांढरी मासरी. ही कोरी कोरी टपोर डोरी दिसाले भुरी पांढरी मासरी. हळूहळू यान गटवलन. यान मामाची, यान मामाची, यान मामाची पोरगी पटवलन. यान मामाची पोरगी पटवलन. डोंगऱ्या मामाची पोरगी पटवलन. यान मामाची पोरगी पटवलन.
संपूर्ण झाडीपट्टीत गाजत असलेलं एका सत्य घटनेवर आधारित संगीत बाजारी विकलेली नार अर्थात भाड्याची बायको या नाटकाचे तिकीट दर आहे खुर्ची शंभर रुपये, बिछायत सत्तर रुपये आणि स्त्रिया व लहान मुलांस फक्त पन्नास रुपये. तेव्हा आताच आपली तिकीट खरेदी करून आपली जागा रिझर्व करून घ्या आणि आस्वाद घ्या मध्य प्रदेशात बायकांचा बाजार भरवून बायकांना विकणाऱ्या आणि विकत घेणाऱ्या सत्य घटनेवर आधारित संपूर्ण झाडीपट्टीत गाजत असलेलं तीन अंकी मराठी नाटक संगीत बाजारी विकलेली नार अर्थात भाड्याची बायको. बाजारी विकलेली नार अर्थात भाड्याची बायको.
पेटली मशाल हाती धरा, प्रेमाची रशिडी वाट भरा. हळूहळू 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 कुस्करा. हळू कुस्करा.